मुलांनो, आज मी तुम्हाला दोन साधूंची गोष्ट सांगणार आहे. आजच्या बोधकथेचं नाव आहे साधूंची झोपडी. एका गावामध्ये दोन साधू राहत होते. गावाच्या बाहेर त्यांची छान अशी झोपडी होती. दिवसभर ते लोकांना उपदेश करत फिरायचे आणि संध्याकाळ झाली की आपल्या झोपडीकडे यायचे. त्यांचं भजन पूजन पाठ रोज चालायचा. एके दिवशी काय झालं, खूप मोठं वादळ आलं. वादळामुळे घरावरील गावातील अनेक जणांची कोणाची पत्रे उडाली, कोणाची कौलं उडाली आणि त्याच वादळामध्ये या साधूंची अर्धी झोपडी पण उडून गेली. साधू बिचारे दोघेही दिवसभर गावामध्ये होते. ईश्वराच्या सेवेमध्ये असलेले दोन साधू संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस परत त्या झोपडीकडे आले त्यावेळेस पहिल्या साधून झोपडीकडे पाहिलं, त्याला देवाचा खूप राग आला. आल्या आल्यास त्यानं सुरू केलं, अरे काय रे परमेश्वरा, आम्ही तुझी एवढी साधना करतोय, एवढी भक्ती करतोय आणि तू आमचीच अर्धी झोपडी उडवून लावलीस. कसा विश्वास ठेवा रे तुझ्यावरती? हे काही बरं नाही केलं तू. नाराज झाला देवावरती, खट्टू झाला, बसला जाऊन त्या झोपडीजवळ. तेवढ्यामध्ये काही वेळ गेल्यानंतर दुसरा साधू त्या ठिकाणी आला आणि तो आल्यानंतर आल्या आल्या त्यानं झोपडीकडे पाहिलं, वर आकाशाकडे बघितलं आणि म्हणाला, हे परमेश्वरा, तू किती महान आहेस. अरे एवढ्या वादळामध्ये सुद्धा तू आमची अर्धी झोपडी ठेवलीस, आमच्या डोक्यावरती छत ठेवलंस, तुझे अनंत उपकार आहेत आमच्यावरती. देवा, तुझे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. काय फरक होता दोन साधूंच्या विधानामधला, विचारसरणीमधला फरक काय होता? एकानं त्या झोपडीकडे ज्यावेळेस पाहिलं ते नकारार्थी दृष्टिकोनातून पाहिलं, एकानं त्या झोपडीकडे पाहिलं ते सकारात्मकतेनं पाहिलं. म्हणून सकारात्मकतेनं ज्यानं पाहिलं त्यानं देवाचे आभार मानले, ज्यानं नकारात्मकतेनं पाहिलं त्यानं देव देवाला दोष दिला.
या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे. आपली विचारसरणी बदला तर जग बदलेल. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जर नकारात्मकतेनं बघितलं तर आपल्याला उणीवा दिसतील, दोष दिसतील, चुका दिसतील. आणि आपण त्याच गोष्टीकडे जर सकारात्मकतेनं बघितलं तर आपल्याला त्यामध्ये एक वेगळा चांगुलपणा दिसेल. त्यामुळं आपण म्हणतो ना, बी पॉझिटिव्ह. धन्यवाद.